सर्वांना प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आज आपण एक वचन वाचूया, मार्क शुभवर्तमान याचा अकरावा अध्याय आणि चोवीसावं वचन वाचूया. काय म्हणते बघा, म्हणून मी तुम्हाला सांगतो की सांगतो तुम्ही प्रार्थना करून जे काही मागाल ते आपल्याला मिळालेच आहे असा विश्वास धरा, म्हणजे ते तुम्हास मिळेल. आज बघा, इथं देवाचं वचन स्पष्ट म्हणते, आज आपण देवाला प्रार्थना करायचं आहे आणि देवाकडे मागायचं आहे की देवा मला ही गोष्ट पाहिजे, माझ्या जीवनात ही गोष्ट कर, आणि विश्वास धरायचा आहे आणि खरोखर देव ती तुमच्या जीवनात ती गोष्ट करणार. आज समजा कोणाचा लग्नाचा प्रश्न असेल तर देवाला आम्हाला प्रार्थनेमध्ये लगीन होऊन दे म्हणून प्रार्थना करायचं आहे. आज समजा कोणाचं कर्ज असेल तर त्या व्यक्तीनं देवाकडे प्रार्थना करायचं आहे की देवा माझं कर्ज फिटून देईल. आज समजा कोण आजारी असतील तर त्यांनी देवाकडे प्रार्थना करायचं की देवा माझा हा आजार बरा कर. आणि खरोखर आम्ही प्रार्थना करून फक्त मागायचं आहे आणि विश्वास धरायचा आहे. तुम्हाला असं आढळून येईल की देवानं तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि खरोखर हे वचन तुम्हाला देव आशीर्वाद. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.